अरे राजकारण करा तुम्ही राजकारण आता निवडणुका नाही आहेत आत्ता आमच्या हक्क आणि अधिकाराची लढाई आहे बीड जिल्ह्यातल्या या लोकांना माझं आहे माननीय छगनरावजी भुजबळांनी ठाम भूमिका या महाराष्ट्रात घेतलेली होती बीड शहरामध्ये जो हैदोस जी जाळपोळ झाली सगळ्यात पहिल्यांदा रस्त्यावर कोण उतरलं तर माननीय भुजबळ साहेब उतरले गावगाड्यातली हर एक माणसं हातात हात घालायला लागली ला आम्ही वडी गोद्रीला आंदोलन केलं आमचे खटके बंधू वगैरे त्या मंडळींनी एवढं सहकार्य केलं हे आंदोलन उभं केलं महाराष्ट्रातली गावगाड्यातली अठरा पगड जातीची माणसं तिथं झुंडीच्या झुंडीनं तिथं यायला लागली मी तुम्हाला नेहमी सांगतोय काल परवा एक घटना घडली माझ्यावर आजपर्यंत चार ते पाच वेळा हल्ले झालेले आहेत था। आमचे व्हिडिओ मॉर्पिंग नवनाथाबाचा असो आमचा असो काल एक नवनाथाबांना व्हिडिओ पाठवला नवनाथाबांचा आम्ही एवढा वेळ हसत होतो ते आमच्या प्रश्नाला उत्तर देणार नाहीत सामाजिक मागासले पण म्हणजे काय हा प्रश्न आम्ही त्यांना विचारतोय इम्पेरिकल डेटा म्हणजे काय हे आम्ही त्यांना विचारतोय तुमचं कुठं प्रतिनिधित्व नाही ते आम्हाला सांगा हा प्रश्न आम्ही विचारतोय अरे ओबीसी म्हणजे सामाजिक दृष्ट्या मागासांचं आरक्षण आहे तर हे म्हणतात आमची पोरं गरीब झाल्या तीन आमची हो ना गरीबी तर आमच्यात नाही का गरीबी गरीबीसाठी आरक्षण नाही ना आरक्षण हे प्रतिनिधित्व प्रत्येक माणसाचं सामूहिकदृष्ट्या प्रतिनिधित्व म्हणून रिझर्वेशन आहे आता हे किती वेळा सांगायचं किती संविधानिक भाषेत सांगायचं दुर्दैव या गोष्टीचं आहे की महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहात निवडून गेलेले एकही आमदार एकही खासदार एकही मंत्री एकही मुख्यमंत्री एकाही पक्षाचा प्रमुख एकाही पक्षाचा प्रमुख या महाराष्ट्रातल्या अर्ध्या लोकसंख्येच्या हक्क अधिकाराची भाषा बोलायला तयार नाही उद्धवजी ठाकरे साहेब ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता आरक्षण द्या म्हणणारे तुम्ही शरद चंद्रजी पवार मंडल यात्रा काढणारे तुम्ही माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आज रोजी जर अठ्ठावन्न लाख कुणब्यांच्या नोंदीद्वारे जर हे ओबीसी मध्ये आले असतील तर गाव वगळ्यातला छोटा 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 घटक त्यांच्या बरोबर कशी स्पर्धा करणार आहे तो एखादा सरपंच दिसेल का तो एखाद्या शिक्षण आणि नोकरीच्या एंट्री पॉइंटला त्यांना बढावा मिळण्यासाठी जे रिझर्वेशन मिळाले तो यांच्या स्पर्धेमध्ये टिकेल आमदारांनी बोललं पाहिजे खासदारांनी बोललं पाहिजे मुख्यमंत्र्यांनी बोललं पाहिजे विरोधी पक्षनेत्यांनी बोललं पाहिजे कोणीही बोलायला तयार नाही ओबीसीचे नेते बोलायला तयार नाहीत ते नाहीत विरोधी पक्षनेते बोलायला तयार नाहीत आणि सत्तेतली पण माणसं बोलायला तयार नाहीत बोलतोय कोण सर्वसामान्य कुटुंबातली पोरं आता म्हणतील गर्दी उच्चांकी गर्दी एका एका आमदारानं दहा दहा लाख रुपयाचं पॅकेज मनोज जरांगे सारख्या खुळखट माणसाला दिलंय मीडिया समोर बोलतोय जबाबदारीने बोलतोय अरे आम्ही घरात न बाहेर पडलं तर एक पोलीस आमच्या मागे पुढं आहे आणि हे म्हणताय जे भासडू काळ्या फाशील त्याला लाख रुपये म्हणजे तुम्ही आमचा जीव घेणार ओबीसीचा जीव घेणार आमदारांना खासदारांना माझं सांगणंय तुमच्या आमदारकीचा खासदारकीचा मार्ग आमच्या गावगाड्यातल्या ओबीसीच्या वाड्यावरून वस्त्यावरून तांड्यावरून मोहळ्यामधून गल्लीमधून जातो तुम्ही जर आमच्या हक्क अधिकारावर बोलणार नसाल तर हा ओबीसीचा जगन्नाथाचा रथ फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा समतेच्या तत्वाचा रथ भल्या भल्या माणसांना गारद केल्या वाचून राहणार नाही हे मी जबाबदारीनं तुमच्या समोर सांगतो पुढाऱ्यांना सल्ला देण्या एवढा मी निश्चित मोठा नाही एक माझा माणूस स्वतः जो माझा आदर्श आहे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे भारतीय जनता पार्टीचे देशातले नेते होते संसदेतले नेते होते ज्यावेळी शरद यादव ज्यावेळी रामविलास पासवान ज्यावेळी त्यावेळेचे खासदार समीरजी भुजबळ या माणसानी ओबीसीची जात निहाय जनगणना झाली पाहिजे म्हणून संसदेला खेराव घातला हो अरे भाजपचा शीर्षस्थ नेता ओबीसीच्या हक्क अधिकारासाठी त्या आंदोलनामध्ये उतरलेला होता मुंडे साहेब निश्चित तुम्ही आज तुमच्या अनुपस्थितीची आम्हाला जाणीव होते कारण वास्तवावर कोण बोलायलाच तयार नाही कोणच खरं बोलायला तयार नाही बरं जाऊ द्या आता काही माणसं म्हणतील एवढे ओबीसी सगळे झोपलेले आहेत मला वाटतं यातले बऱ्यापैकी सुशिक्षित मंडळी इथं उपस्थित आहेत रोस्टरची काय अडचण आहे एक तास तुमच्यासमोर मी रोस्टरवर बोलेन काय अडचण आहे सगळ्यांना माहिती आहे रोस्टरची बिंदू नामावली मराठीत उद्या पंचायत राजमध्ये काय होणार आहे ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचं सोडत झाली मला काही गावांतल्या लोकांचे फोन आले हा केसर ओबीसीला आरक्षण सुटलंय आता पण गावात आता सगळ्यांनीच ओबीसी सर्टिफिकेट काढलेत आम्हाला असं वाटलं होतं की ओबीसी विरुद्ध नव्यानं बोगस सर्टिफिकेटद्वारे ओबीसी मध्ये आलेला माणूस अशी लढत होईल असं नाही होणार ओबीसी विरुद्ध नव्यानं ओबीसी बोगस कुणबी अशी नाही लढत होणार अपेक्षित होतं ओबीसी विरुद्ध ओबीसी निवडून आला पाहिजे ओबीसी मग म्हणलं आता चला आपण ओबीसी म्हणून एक होऊया आणि अशा माणसाला परभत करूया तसं पण नाही होणार बोगस कुणबी विरुद्ध बोगस कुणबी लढत होईल आणि ओबीसी तिसऱ्या चौथ्या क्रमांकाला जाईल हे लिहून घ्या माझ्याकडून हे वास्तव आहे एखादा भगवान फुलसुंदर नाही महापौर दिसणार एखादा सोनवलकर सोलापूर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष नाही दिसणार हे का सांगतोय मी तुम्ही एखाद्या पॉकेटमधनं झडपी झेडपी मेंबर व्हाल पण गावाच्या गावं काही पॉकेट आहेत बंजारा समाजाची काही धनगर समाजाची पॉकेट आहेत एखादी झेडपी मेंबर होतील तिथं पण झेडपीचा अध्यक्ष तुमचा होणार नाही आता तुम्ही म्हणताल राजकारणावर बोलतोय राजकारणावर बोलतोय निर्णय प्रक्रियेतून तुमचं रिझर्वेशन आज रोजी संपलेलं आहे एक तर जरांगे खोटं बोलतोय नाहीतर सरकार खोटं बोलतंय जरांगे म्हणतोय अठ्ठावन्न लाख नोंदी आम्ही घेतल्या आम्ही सर्टिफिकेट दिली सरकार म्हणतोय आम्ही ओबीसीला धक्का लागू देत नाही खोट कोण बोलतय आणि खरं कोण बोलतंय ते आम्हाला तुम्ही सांगा जरांगे तर खोट बोलत असेल नाहीतर सरकार तर खोटं बोलत असेल आणि आता काल एक समिती स्थापन केली सरकारनं सरकारनं समिती स्थापन केली बळी तो कानपिळी जो झुंड जो मोर्चा काढतो त्याचं ऐकून तुम्ही गावगड्यातल्या ओबीसीचं आरक्षण संपवत आहे आरक्षणाचा अर्थ संपला ना जे मागास आहेत त्यांना पुढे घ्यायचंय जर तुम्ही मागं नेऊन टाकले तर काय होईल माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे काल परवा ज्या गोष्टी झाल्या मीडिया समोर समोर चॅनेल्सच्या बूम समोर किंवा एखाद्या बैठकीमध्ये जर लक्ष्मण हाके एखादा बेजबाबदार वक्तव्य केलं असतं आता तुम्ही म्हणाल तुम्ही खरं बोला की काय मग लक्ष्मण हाके गेल्या दोन वर्षापासून ओबीसीच्या अठरा पगड जातीची भाषा बोलतोय ही जातीची भाषा बोलत असताना काही माणसांनी आमच्यावर आरोप केले माधव प्रयोग आहे काही माणसं अरे गावगड्यातल्या हर एक माणसाच्या हिताचं संरक्षण करण्याची जबाबदारी आमची आहे निवडणुकीमध्ये दिसत असतील माधव तुम्हाला जास्त पण गावगाड्यातल्या शिक्षण आणि नोकऱ्यामधलं छोट्या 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 घटकाच्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण इथल्या कुठल्याही आमदाराला कुठल्याही खासदाराला कुठल्याही पक्षाला तुमचं देणं घेणं नाही कारण तुम्ही विस्थापित आहात अर्धी लोकसंख्या असताना तुम्ही संघटित नाही आहात याची जबाबदारीची याची जाणीव आहे आम्हाला तीनशे चारशे जातीची तोंड तीनशे चारशे दिशेला आहेत हे पण आम्हाला माहिती आहे पण जोपर्यंत गावगड्यातल्या या छोट्या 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 घटकाच्या मनामध्ये सुरक्षितता निर्माण होणार नाही तोपर्यंत ही लोक रस्त्यावर उतरणार नाहीत तुमचा आमचा धंदा काय आहे शेती मिनर ओबीसी हा ओबीसीचं प्रोबेशन हे सेवा देण्याचा आहे व्यवसाय करण्याचा आहे माझा संसार भला आम्ही भलं आमच्या झरंगेचं प्रोबेशन काय आहे आता पाराचा कट्टा तहसीलदार ऑफिस कलेक्टर ऑफिस चाकाट्या पिटणं योजना डुबवणं डी सी सी बँकांची कर्ज करोडूची आणणं परत ती बुडावणं आमदार